पंढरपूर पुणे पालखी मार्गावर चक्क माती टाकून लाखो भाविकांच्या जीवाला धोका, अधिकाऱ्यांचे फोन बंद. सध्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणाऱ्या पांडुरंगाच्या नगरीला आणि पांडुरंगाला भेटण्यासाठी लाखो वैष्णवांचा मेळा पंढरपूरच्या दिशेनं येत आहे. आषाढी एकादशीच्या वारी निमित्ताने महाराष्ट्र शासनाने वारकऱ्यांच्या सोयी आणि सुविधेसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी पंढरपूरच्या नगरपालिकेला व जिल्हा प्रशासनाला दिला आहे. या निधीचा वापर मात्र ठेकेदार आणि बगलबच्चे जगवण्यासाठी होत आहे. असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पंढरपूर पुणे पालखी महामार्गावरील वाखरी इसबावी इथं माऊलींचं शेवटचे उभे गोल रिंगण होत असते. त्या विसावा मंदिरापासून पंढरपूरकडे येणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला चक्क काळी माती टाकून भरण्यात येत आहे. यामध्ये आषाढी वारीच्या कालावधीत मोठा पाऊस होण्याची शक्यता असल्याने यावरून अनेक वारकऱ्यांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागणार आहे. याकडे डोळे झाक करून पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी जाधव, उपमुख्य अधिकारी सुनील वाळुंजकर, बांधकाम विभागाचे अधिकारी नेताजी पवार दुर्लक्ष करत असल्याचं पाहावयास मिळत आहे. पंढरपूर शहरातील बांधकाम विभागाची कोट्यवधी रुपयांचं टेंडर निघाले असून या विभागाचे अधिकारी नेताजी पवार आणि आषाढी वारीच्या कालावधीमध्ये फोन बंद करून ठेवत असल्याने अनेकांना त्यांच्या या पद्धतीचा फटका बसत आहे. तर मुख्याधिकारी जाधव यांना या चुकीच्या कामाविषयी फोन करून माहिती देण्यासाठी संपर्क साधला असता त्यांच्याकडून फोन उचलला जात नाही आणि उपमुख्य अधिकारी पंढरपूर नगरपालिकेतील बॉस म्हणून वावरणारे सुनील वाळुंजकर हे फोन न उचलता स्विच ऑफ करून ठेवतात. अशा या अधिकाऱ्यांच्या उत्कृष्ट नियोजनाच्या निकृष्ट कामाचा पाहणी दौरा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार का? आषाढी वारीच्या कालावधीमध्ये या मार्गावरून चालताना वारकऱ्यांना जीव धोक्यात घालून चालावं लागत असल्याने त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास अगर एखादी मोठी घटना घडल्यास या अधिकाऱ्यांच्या वरती गुन्हे दाखल करून यांच्यावर कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.